Saiban परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण एकत्र आलेलो आहोत ते हुरडा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दरवर्षी नोव्हेंबर महिना आला की हुरड्याची लगबग सुरू होते आणि हा हुरडा कसा म्हणजे आपल्या साईबनचा जो हुरडा आहे हा सुरती हुरडा आहे, कोवळा आहे, सात्विक आहे, ताजा आहे, गोडगोड आहे आणि त्याच्यामध्ये स्नेह, प्रेम, आपलेपणा, जिव्हाळा सगळं त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. असा हा हुरडा महोत्सवाचं उद्घाटन करण्यासाठी आज आदरणीय पूजनीय माननीय ज्ञानवंत गुणवंत असे भापकर गुरुजी आज इथे उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना त्यांच्याकडे पाहून आश्चर्य वाटेल की त्यांचं वय वर्ष सत्त्याण्णव आणि कालच त्यांचा वाढदिवस साजरा झाला आणि सत्त्याण्णव वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि एवढं वय असताना सुद्धा गुरुजी स्वतःची कार स्वतः ड्राईव्ह करत इथपर्यंत आलेले आहेत.
खरं तर बरं का, नावच त्याचं आहे प्रकाश. प्रकाश याचा अर्थच असा की खरं स्वच्छ विचार, त्यामध्ये डॉक्टरचे खरे विचार आहेत, अंतःकरणापासून काम आहे. आणि हे असं काम करीत असताना सामान्य खेळ नाही. आ-, आज काय कोणाला कुणी कोणाला काही म्हणू, पण या डॉक्टर कांकरिया आणि सुधा ताई कांकरिया यांचं आज मी अभिनंदन करतो आणि मोठ्या यांनी सांगतो, अभिमानाने सांगतो की ही जोडी अतिशय सुखी, समृद्ध आणि आनंदी असो, एवढाच मी जाता जाता आशीर्वाद देतो. अच्छा, धन्यवाद.
Thank you.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी जगातील पहिला हुरडा महोत्सव उद्घाटन आज या ठिकाणी अतिशय थाटात संपन्न झालेला आहे. तर या गोड कार्यक्रमाचे आपले सर्वांचे मार्गदर्शक समाजसेवक भापकर गुरुजी, त्यानंतर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे कांकरिया सर व मॅडम, त्यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन असतं असे दोन्ही दाम्पत्य. आणि म्हणूनच मॅडमनी आम्ही छायतांना आम्ही ठरवलं होतं की तुम्हाला विठ्ठल रुक्मिणी द्यायची, कारण विठ्ठल रुक्मिणी असे म्हणजे एकत्रच असतात ना, तर असे ज्यांनी गोड कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे कांकरिया सर, त्याच्यानंतर उपस्थित फिरोदिया सर आणि सर्वच मान्यवर.
तर आज या ठिकाणी म्हणजे मॅडम माझं मला वाटतं तिसरं का चौथं वर्ष तुम्ही आम्हाला कंटिन्यू बोलवत आहे आणि या ठिकाणी तुम्ही जसं सांगितलं की या हुरड्याची चव वेगळी आहे, याच्यामध्ये स्नेह आहे, आपुलकी आहे आणि वेगळंच आहे. आणि मग तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलंय, आता मी तसा हाडाचा शेतकरी माणूस आहे, पण मी हुरडा फक्त साईबनमध्येच खातो आणि साहेब मी हुरडा इथे एकदा खाल्ला ना वर्षभर पुरेल असं याप्रमाणे मी खाऊन जातो उभं. परत हुरडा खान कुठं खातही नाही आणि कोणी देतो पण नाही आम्हाला हुरडा खायला. म्हणजे मी शेतकरी असून सुद्धा आम्हाला हुरडा गावाकडे करता येत नाही. मॅडमचं आणि सरांचं दोघांचं पण मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं व इथे बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्वांची आणि आपल्या साईबन टीमच्या मनापासून खूप धन्यवाद मानतो. आणि
सर्व साईबन प्रेमींना नमस्कार. आज वाढदिवस, डॉक्टरांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण दरवर्षी जसे साईबनला जमतो तसं यावर्षी देखील जम इथे जमलेलो आहोत. अतिशय इथं आल्यानंतर असं वाटतं इथेच राहावं, जाऊ. हा, मी डॉक्टरांना बरोबर बोललो की इथे काहीतरी आमची राहण्याची व्यवस्था करा. मग आम्ही ना या निसर्गाच्या सानिध्यातनं गावात नको वाटतंय आता, अशी अशी ही जागा आहे. खरं तर एक कलावंत म्हणून नेहमी अशा ॲटमॉस्फिअरचा असं जर असं जिथे माहोल असेल, अशी परिस्थिती असेल तर तिथे कलावंत त्याची कला आणखी फुलेल, अशी ही जागा आहे. तर इथं आल्यानंतर नेहमीच आनंद वाटतो, प्रसन्न वाटतं. ही.
नमस्कार, साईबन परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी हुरडा महोत्सवाची सुरुवात इथे झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे आणि आदरणीय Bhapkar Guruji sir, Pramodji More sir, C A Rameshji Firodia sir, Pramodji Kamble sir आणि अन्य मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा हुरडा महोत्सवाची सुरुवात, शुभारंभ झालेला आहे. खरं म्हणजे अजून कुठे हुरड्याची सुरुवात झाली नाही, पण हा पहिला मिळवण्याचा मान हा साईबनला प्राप्त झालेला आहे आणि दरवर्षीच साईबनला हा पहिला महोत्सव सुरू होतो. आज खूप नगरमधले सगळे सगळे सोयरे आलेले आहेत, सगळी नगरकर आलेले आहेत, बाहेरूनही पाहुणे आलेले आहेत, नांदेड, मुंबई, पुणे, ठाणे, संभाजीनगर आणि सगळ्यांनी या हुरड्याचा आस्वाद घेतलेला आहे. खरं म्हणजे हुरडा म्हणजे ही आपली एक भारतीय संस्कृतीचं अगदी पारंपरिक असं खाद्य आहे. अत्यंत कोवळा असलेला, लुसलुशीत असलेला, स्वादिष्ट असलेला, मधुर असलेला हा हुरडा खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातले प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स याची पण वाढ होते. आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हा असा उत्तम असा आहे. आणि यामुळे कसं होतं की अनेक परिवारातील अनेक लोक एकत्र येतात आणि एक एकोपा ज्याच्यामुळे निर्माण होतो, एकत्र येण्याची संस्कृती ज्याच्यामध्ये निर्माण होते, आपलेपणा, ओलावा ज्याच्यातून निर्माण होता, असा हा हुरडा महोत्सव आहे. आणि या हुरडा महोत्सवाची सुरुवात इथे झालेली आहे. आणि फक्त हुरडा नाही या महोत्सवामध्ये, आपल्याला माहिती आहे बोटिंग इथे आहे, झीप लाईन आहे, मेडिटेशनचं सेंटर इथे आहे, नक्षत्र उद्यान इथे आहे, पपेट शो इथे आहे, साईबाबांचं सानिध्य इथे आहे. तर याच्यासोबत ती रेवडी म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचं पेरू म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी इथे एकत्रितरित्या उपलब्ध आहेत. त्या सगळ्याचा आनंद सर्वांनी घ्यावा अशी विनंती मी आपल्याला करते आणि सगळ्यांना आग्रहपूर्वक निमंत्रण देते की आपण जरूर साईबनला भेट द्यावी, हुरडा महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि साईबनच्या कृषी पर्यटनाचा आणि अन्य सगळ्याचाही आनंद घ्यावा ही विनंती. धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार. नोव्हेंबर महिना म्हटलं की थंडीची सुरुवात नुकतीच झालेली असते आणि हुरड्याचं जे आहे चाहूल लागते. हुरडा हा एक संस्कृती आहे. हुरडा महोत्सव ही आपण एकत्र येण्याचं, आपल्या आपल्या मैत्रीत्व, आपल्या जे म्हणतो ना की बाहेर निसर्गरम्य ठिकाणी जाऊन मित्रांबरोबर एक छान दिवस घालवण्याची संधी मिळते. साईबनमध्ये अनेक वर्षापासून हा हुरडा महोत्सव चौदा नोव्हेंबरच्या आसपास जगातला पहिला हुरडा आपण नेहमी असं म्हणतो, कारण अन्य ठिकाणी हुरडा हा बारा पंधरा नोव्हेंबर डिसेंबरला सुरू होतो. आपल्या इथे आपण नियोजन करून तो चौदा नोव्हेंबरला सुरू करतो. चौदा नोव्हेंबरला का तो बालदिन तर आहेच आहे, पण तो माझा वाढदिवस पण आहे आणि त्या निमित्ताने आपल्या सगळ्या मित्रांना, नातेवाईकांना आपण साईबनला बोलवतो आणि त्यांच्याबरोबर एक छान दिवस घालवतो. त्यांनाही निसर्ग काय की चांगला अनुभव मिळतो आणि हुरडा जो आहे त्याची लज्जत जी आहे ती त्यांना चाखायला मिळते. तर मित्रांनो, आता हुरडा महोत्सव सुरू झालेला आहे. तर साईबनला आपण आपल्या मित्रांसह, नातेवाईकांसह, आपल्या सगळ्यांच म्हणजे काय म्हणतात सहपरिवार त्या निसर्गाचा आनंद घ्या. जसं साईबन नुसतंच कृषी पर्यटन केंद्र आहे असं नाही, तर साईबनमध्ये तुम्हाला अनेक छान छान गोष्टी बघायला मिळतील. त्यामध्ये विशेष करून लहान मुलांना जे आहे त्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही बोटिंग आहे, पपेट शो आहे, त्यानंतर झिप लाईन आहे, रेन डान्स आहे, अशा काही करमणुकीच्याही गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत. आणि मोठ्यांसाठी सुद्धा तुम्हाला थोडंसं ट्रेकिंग आहे, सनसेट पॉईंट आहे, मेडिटेशन आहे, असं बऱ्याचशा गोष्टी तिथे आहेत. तिथे साईबांचा इतिहाससुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे प्रेरणा मिळेल. बटरफ्लाय गार्डन आहे, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या बटरफ्लाईज उडताना बघायला मिळतील. पेट्स लव हा एक नवीन संकल्पना आम्ही साईबनमध्ये राबवलेली आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळे प्राणी पक्षी प्रत्यक्ष तुम्हाला तिथे आतमध्ये जाऊन त्याच्यावर खेळता येतं. तुम्ही त्यांना चारा खाऊ घालता, खाऊ खाऊ घालता, ते तुमच्यावर खेळतात. आणि ही संकल्पना जी आहे, आपण पक्ष्यांना नेहमी कुठेतरी पिंजऱ्यात बघतो, त्यापेक्षा तुम्ही पक्ष्यांमध्ये खेळतात आणि ते तुमच्याशी ससे म्हणा किंवा जे असे आहेत मेंढ्या म्हणा, तुमच्याबरोबर जे आहेत हे ते उड्या मारतात किंवा याचा एक वेगळा अनुभव मिळतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आपण साईबनला नक्की सहकुटुंब, सहपरिवार आहे आणि इष्टमित्रांसह सगळ्या मित्रांनाही घेऊन या, आपल्या शाळेच्या सहलींना घेऊन या, कारण शाळेच्या सहलींना अतिशय उत्तम असं ठिकाण. तर नमस्कार आणि तुम्हाला ये येणारं जे हे कृषी वर्ष आहे हे सगळ्यांना आनंददायी हो एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साईबन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साईबन, साईबन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साईबन, साईबन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.